नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. नाशिक जिल्ह्यात आमच्या पक्षाचे सात आमदार आहेत, त्यामुळे नाशिकचं पालकमंत्री पद आमच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे. त्यामुळे ते आज दिवसभर चर्चेत होते. कृषी मंत्री बोलण्यात अत्यंत परखड असल्यानं आजवर तरी त्यांच्या भाषणातून आणि माध्यमांशी साधलेल्या संवादातून जाणवतं. त्यामुळं कदाचित कृषी मंत्री कोकाटे यांनी रविवारी म्हणजेच एकोणीस जानेवारी रोजी थेट केंद्र सरकारला घरचा आहेर दिला. केंद्र सरकारच्या अनेक अनुदान योजना आहेत, परंतु ते अनुदान मिळत नाही. केंद्राकडून अनुदान न आल्यानं शेतकऱ्यांना अनुदान देऊ शकलो नाही. अजितदादांनी काही तरतूद केली तर पुढील आठवड्यात शेतकऱ्यांना अनुदान देऊ. अजितदादांसोबत परवा बैठक आहे असं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी करून सरकारला घरचा आहेर दिलाय. त्याच्या माध्यमात जोरदार बातम्या रंगल्या. त्यामुळं दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज सोमवारी माध्यमांशी संवाद साधताना मी अनुदान मिळत नाही असं म्हणालो नाही, तर अनुदान प्रलंबित आहे असं म्हणालो असं म्हणत कोकाटे यांनी स्पष्टीकरण दिलंय.
अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, अनुदान प्रलंबित आहे. अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल. परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यूप करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझा दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या निर्णय होईल.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या रखडलेलं अनुदान पुन्हा चर्चेचा विषय ठरलाय. खरं म्हणजे केंद्र आणि राज्य सरकार विविध शेतकरी हिताच्या योजना राबवत असतं. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचा हिस्सा हा निश्चित करण्यात आलेला असतो. त्यानुसार निधीची अपेक्षा असते. परंतु केंद्र सरकार बहुतांश अनुदान योजनांचा हिस्सा वेळेवर राज्य सरकारला देत नाही, वर्ग करत नाही. त्यामुळे राज्य सरकारला संबंधित योजनेचा निधी वाटप करताना अडचणी येतात. परिणामी शेतकरी पात्र असूनही लाभापासून वंचित राहतात. याचबद्दलची खदखद कृषी मंत्र्यांनी काल व्यक्त केली. मात्र आज म्हणजे सोमवारी याबद्दल स्पष्टीकरण देताना उद्या अजितदादांसोबत बैठक असून दादा तरतूद करतील आणि तरतूद केली की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रलंबित निधी जमा करण्यात येईल असंही कृषी मंत्र्यांनी सांगितलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं विविध योजनांचं रखडलेलं अनुदान मिळेल अशी शक्यता दिसू लागली आहे. वास्तविक राज्यातील महायुती सरकारच्या विचारांचं सरकार केंद्रात सुद्धा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यासाठी ट्रिपल इंजिन सरकार अशी उपमाही देत असतात. मात्र याच ट्रिपल इंजिन सरकारला अनुदान योजनेचा निधी वेळेवर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना मात्र पात्र असूनही लाभापासून वंचित राहावं लागतंय. त्याची खदखद कृषी मंत्र्यांनी अर्थातच रविवारी व्यक्त केली. याच अनुदान विषयावरून कृषी मंत्र्यांनी अजित पोर्टलबद्दलही माहिती दिली. परंतु पोर्टल नेमका कधी सुरू करण्यात येणार आणि त्याचा शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा होणार याबद्दल अद्याप तरी संपूर्ण माहिती समोर आलेली नाहीये. दरम्यान केंद्र सरकार प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेसारखी महत्त्वाकांक्षी योजना राबवतं. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी वितरित केला जातो. पर ड्रॉप मोर क्रॉप या योजनेमधून शेतकऱ्यांना ठिबक आणि तुषारसाठी anudan सुद्धा मिळतं. परंतु या योजनेचं anudan अजूनही रखडून पडल्यानं शेतकरी नाराज आहेत. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना लाभ नेमका कधी मिळणार असा शेतकरी सवाल विचारतायत. आता उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar शेतकऱ्यांसाठी निधीची तरतूद करून शेतकऱ्यांना दिलासा देतील का, की पुन्हा एकदा शेतकऱ्यांना या अनुदानाची प्रतीक्षाच करावी लागणार, ते उद्या कृषी मंत्री आणि अर्थमंत्री यांच्या बैठकीनंतर स्पष्ट होईल. तुर्तास मी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.